आमचे शिवाजी पार्कचे सगळे कार्यक्रम शेवटचे मला आठवत आहेत दोन हजार बारा तेरा चौदा पासूनचे. प्रत्येक सभेला ठाण्याहून माणसं यायची आणि त्यांचेच लोक संपूर्ण तयारी करत होते. एक हा भाग. दुसरं, आता त्या सगळ्या तपशिलात जायला ती एबीपीची मुलाखत बघायला हरकत नाही आहे आणि आज उद्धव ठाकरे गटाचे फारसे लोकही समोर नाही आहेत, त्यामुळे ते असताना बोललेलं मला फार आवडलं असतं. मुळामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं.
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा बारा तेरापासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकलला जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद. चार वर्षांनी मी विधान परिषदेत गेले, कुठलंही आरक्षण नसताना. चार वेळेला शिवसेनेने मला संधी दिली आणि आरक्षण मात्र आलं ते शेवटी आत्ता कागदोपत्री लोकसभेमध्ये मोदी साहेबांमुळे आलं. पण मी जर का त्या नेत्यांवर विश्वास ठेवून बसले असते तर कुठेतरी विधान परिषदेत न जाता किंवा हे काम न करता निराश झालेही असते एखाद्या वेळेस, असं मला वाटतं.
निराश कशाला होताय? तुमच्या हातून आणखीन मोठं सामाजिक कार्य झालं असतं. महाराष्ट्राला अशा सामाजिक कार्यकर्त्यांची गरज आहे. त्यामुळे तुमचं त्यात
नाही नाही साम पहा, मुद्दा असा आहे की राजकारणामध्ये निर्णय घेतले जातात. सामाजिक कामामध्ये आपण निवेदन देणारे असतो आणि राजकारणामध्ये आपण निर्णय घेणारे असतो. त्यामुळे विधान परिषदेत किंवा लोकसभेत किंवा जे प्रतिनिधी जातात त्यांनी सगळ्यांनी समाजकारण करायचं म्हटलं तर मग असं होईल की सगळं पुरुष राजकारणामध्ये आणि महिला समाजकारणामध्ये. ही मला विभागणी मान्य नाही, ही विभागणी मला मान्य नाही. समाजकारण हा राजकारणात जे लोक नकोसे आहेत त्यांना ढकलण्याचा मार्ग असू नये. ज्यांना फक्त समाजकारण करायचं आहे त्यांनी जरूर समाजकारण करावं, ज्यांना फक्त पत्रकारिता करायची त्यांनी पत्रकारिता करावी. पण उद्या त्यांना असं वाटलं राजकारणात यावं तर त्यांचं स्वागत आहे.
तर थोडक्यामध्ये जर राजकारण करायचं असेल तर जिथं पंगत असेल तिथं जाऊन बसा. तुम्हाला आचारी कोण आहे, जेवायला काय मिळतंय याचा विचार करू नका.
असं नाही,
जा, घुसा, बसा आणि जेवून घ्या.
असं याचं कारण असं झालंय की सगळीच पंगत एक होत चालली आहे, वेगळ्या पंगती राहिल्यात कुठे, कोण कोणाशी, हे मला हे रहस्य मला आठ दहा वर्षांनी कळत गेलं हळूहळू की सगळ्यांची सगळ्यांशी मैत्री आहे. त्यामुळे पंक्तीत जाण्याचा प्रश्न नाहीये. आपण पंक्तीमध्ये वेळप्रसंगी वाढणारे झालो तर आपण समानतेने तरी सगळ्यांना वाढू, पंक्ती प्रपंच करणार नाही, हा मला त्याच्यात विचार आला.
पण असं की पण ज्या ज्या भटारखान्यामध्ये तुम्ही गेला होतात त्याला सोडून नंतर तुम्ही भलत्याच म्हणजे त्या तिथल्या गल्ल्यावरच्या माणसाला बाजूला काढून भटारखान्याचं नाव तेच ठेवलं आणि त्याचा मॅनेजर मात्र तुम्ही वेगळाच निवडलात.
मला वाटलंच होतं की साहित्यापेक्षा तुम्ही माझी राजकीय मुलाखत सगळी करणार आहात, त्यामुळे जरा वेगळा विषय दिला असता तर एकनाथ शिंदेंचं अजून मला गुणवर्णन करता आलं असतं. परंतु आत्ता मला फार अगदी थोडक्यात नाही, मॅनेजरचा प्रश्न नाहीये.
अच्छा, मॅनेजरमध्ये प्रॉब्लेम होता आधी.
कार्यकर्ता जो आहे तो काही म्हणजे त्याला कमी समजण्याचं कारण नाही आहे. आमचे शिवाजी पार्कचे सगळे कार्यक्रम शेवटचे मला आठवत आहेत दोन हजार बारा तेरा चौदापासूनचे, प्रत्येक सभेला ठाण्याहून माणसं यायची आणि त्यांचेच लोक संपूर्ण तयारी करत होते. एक हा भाग. दुसरं, आता त्या सगळ्या तपशिलात जायला ती एबीपीची मुलाखत बघायला हरकत नाही आहे आणि आज उद्धव ठाकरे गटाचे फारसे लोकही समोर नाही आहेत, त्यामुळे ते असताना बोललेलं मला फार आवडलं असतं. मुळामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं.
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा बारा तेरापासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकलला जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद
थोडक्यात असं आहे की त्यांचं म्हणणं आहे की आधीच्या मॅनेजरलाच गल्ला सांभाळण्यामध्ये रस नव्हता, त्यामुळं जेव्हा नव्या मॅनेजरनं तो गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा भटारखान्याच्या प्रमुख म्हणून त्यांनी या नव्या मॅनेजरला साथ देण्याचं मान्य केलं.
असं असेल ना. मला वाटतं राजीव, तू जे विश्लेषण करतोयस त्याच्यात तू एक फार मोठा व्यक्ती विसरतोयस, नेते, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते तोपर्यंत ते
ते मालक होते त्या त्या भोजनालयाचे.
ते तर मालक मालक किती?
तोपर्यंत तोपर्यंत त्यांचं सगळीकडे लक्ष होतं आणि नंतर हळूहळू त्याच्यामध्ये प हे होत गेली, अवनती होत गेली. पण आम्हालाही खूप धन्य वाटलं होतं दोन हजार एकोणीसला जेव्हा उद्धवसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेला, याच्याचसाठी की बाळासाहेबांचा मुलगा मुख्यमंत्री झाला. पण आम्हाला हे माहिती नव्हतं की त्यावेळेला आमदारांनाही भेटी मिळणार नाही आहेत, कुठल्याच विषयाला भेटी मिळणार नाही आहेत, दिवसातून दोन तीनदा R T P C R केली तरीसुद्धा भेटी मिळणार नाही आहेत.
एक प्रश्न शेवट.
तर या सगळ्या गोष्टींचा जर का विचार केला आपण तर मग प्रश्न असा तयार होतो की स्थित्यंतर होतात ती मला असं वाटत नाही की केवळ मुतफाक खाण्याच्या विश्लेषणातून होतात जशी तू मांडतोस तशी. त्याच्या पलीकडे बरेचसे मुद्दे असतात आणि त्याच्यावर वेगळी चर्चा करायला माझी जरूर तयारी आहे. पण आमच्याकडे ते शिंदे जे आहेत त्यांना महादजी शिंदेंचा पुरस्कार देऊन ते त्याच्यामध्ये लढायला तयार आहेत ना, ते सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतील पुढे.